भगूर्डी गावात भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. ग्रुप ग्रामपंचायत भगुर्डी उपसरपंच आशाताई देवरे यांच्या हस्ते ध्वजारोहण सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आला. जिल्हा परिषद शाळेचा ध्वजारोहण आदिवासी विकास सोसायटीचे चेअरमन नाना चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. अंमली पदार्थ बंदसाठी शपथ घेण्यात आली. उपसरपंच आशाताई देवरे यांच्या स्वखर्चातून शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. वही, पेन, खोड रबर इत्यादी. तसेच जिल्हा परिषद शाळेत वेगवेगळे उपक्रम राबविण्यात आले. यावेळी कवायत लेझिम सादर करण्यात आली. तसेच गावातील ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद व शाळेतील विद्यार्थ्यांना आशाताई यांनी पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. गावातील सर्व ग्रामस्थांनी विकास कामांबद्दल माहिती विचारता ग्रामसेवक, उपसरपंच, सदस्य यांनी समाधानकारक मार्गदर्शन केले. तसेच पुढील विकास कामांबद्दल अजून काही ग्रामस्थांच्या इच्छेनुसार पुढील विकास केला जाईल असे आश्वासन ग्रामपंचायतकडून देण्यात आले. यावेळी कळवण सुरगाणा विधानसभेचे आमदार नितीन पवार यांचेही आभार मानले. आपल्या एवढ्या छोट्याशा गावाला दीड कोटी निधी मंजूर झाला असून त्यामध्ये पांदण रस्ते, सभामंडप, इमारत दुरुस्ती इत्यादी विकास कामांबद्दल ग्रामस्थ समाधानकारक बोलत होते. उपसरपंचांनी आश्वासन दिले की शाळेसाठी वेळोवेळी आम्ही सर्व प्रकारची मदत करूच. यापूर्वी विविध प्रकारच्या शाळेमध्ये ज्या मूलभूत गरजा आहेत त्या आतापर्यंत ग्रामपंचायत मार्फत दिल्या आहेत. इथून पुढेही असेच मदत कार्य करत राहू असे आश्वासन ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आले. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक शिक्षिका यांनीही गावकरी व ग्रामपंचायत यांचे आभार मानले. अंगणवाडी सेविका यांना देखील अहिल्याबाई होळकर आदर्श अंगणवाडी पुरस्कार ग्रामस्थांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी ग्रामसेवक, उपसरपंच, सदस्य, कर्मचारी, गावातील नागरिक नाना चव्हाण, सुंतीलाल गायकवाड, बाळासाहेब चव्हाण, जिभाऊ देवरे, संजय बैरम, वैभव पवार, भूषण चव्हाण, चेतन चव्हाण, सूरज चव्हाण, भास्कर चव्हाण, मुकेश गडकरी, छगन देवरे, अंबादास चव्हाण, लक्ष्मण बागुल व गावातील आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना माझ्या शुभेच्छा. इंगळे सर व मॅडम यांनी घेतलेले परिश्रम, मुलांवर केलेले संस्कार बघून आज खरोखर आनंद वाटतोय.
संपादक खुशाल देवरे, अभोणा.
आपल्या ग्रामीण भागात असे सर्वांनी कष्ट घेतले तर ग्रामीण भाग हा खेडी भाग राहू शकत नाही. शहरी भागाच्या बरोबरीने चालणारा आहे, पण त्या ठिकाणी सर्वांनी असेच कष्ट.